जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहे जय बालाजी मोटर्सला. व्हिडिओ स्टार्टिंगला तुम्ही त्यांचा पत्ता वगैरे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. खाली डिस्क्रिप्शन चेक करा, गुगल मॅपची लिंक टाकलेली आहे. डायरेक्ट तुम्ही जय बालाजी मोटर्सला याल. जवळपास मित्रांनो आपण ऑल महाराष्ट्र लोन करून देतो. 80-90% लोन होतं आहे गाडीवर. बाकी मित्रांनो आपल्याकडे आज खास ऑफरमध्ये गाड्या आहेत. ही अशी गाडी आहे, हिच्या फक्त तुम्ही 10,000 रुपये जरी घेऊन आले तरी आपण तुम्हाला बाकीचे उर्वरित रक्कम जी ती लोन करून देऊ गाडीवर. एकदम ऑफरमध्ये गाड्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर पहिली गाडी बघू शकता, दोस्त असणार आहे. हा दोस्त CNG model आहे, कंडिशन एक नंबर आहे, बघून घ्या तुम्ही. पाळणा आहे, ओपन बॉडी राहील, ताडपत्रीने कव्हर केलेली मस्त अशी गाडी मित्रांनो. आतून कंडिशन पण बघून घ्या, एकदम झकास गाडी, झकास. टायर टप्पे चांगले, पेपर वगैरे सगळे क्लिअर आहेत गाडीचे. मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो 2022चं मॉडेल असणार आहे. आपण सांगताना 6 लाख रुपये सांगतोय किंमत गाडीची, पण आपल्या प्रेक्षकांसाठी फुल आणि फायनल 5,30,000 रुपये डिमांड करतोय. यात पण पैसे नक्की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि मित्रांनो या गाडीवर जे ते फक्त आणि फक्त 10,000 रुपये डाऊन पेमेंट जरी केलं तुम्ही, आपण उरलेली रक्कम जी आहे ते तुम्हाला सगळी लोन करून देऊ. म्हणजे फक्त मिनिमम 10,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटेल. त्यामुळे तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जय बालाजी मोटर्सला भेट द्या. नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जे ते जय बालाजी मोटरला कॉन्टॅक्ट साधू शकता. बाकी पुढची पिकअप पाहून घ्या. पिकअप चांगली मोठी पिकअप असणार आहे. FB model, condition एक नंबर आहे आणि ओपन बॉडी राहील हिची पण. MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri Chinchwad. गाडीचा एकदा साईड प्रोफाईल पाहून घ्या. आणि महत्वाचं म्हणजे CNG असणार आहे पिकअप, बघून घ्या बॅच pickup FB CNG model. आतून कंडिशन पण चांगली बघून घ्या. सीट बिट मस्त आहेत, डॅशबोर्ड चांगला आहे गाडीचा, एकदम नीट आणि क्लीन कंडिशन मध्ये गाडी राहणार आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला हिची पण डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो ही जी पिकअप असणार आहे CNG model आहे, 2022चं मॉडेल असणार आहे. किंमत जर पाहिली तर 7,20,000 रुपये डिमांड करतो आपण. म्हणजे आपल्या प्रेक्षकांसाठी जे ते स्पेशल ऑफर असणार आहे या गाडीवर. आपल्या प्रेक्षकांसाठी खास गुढीपाडवा निमित्त ऑफर निमित्त मित्रांनो 6,80,000 मध्ये द्यायची गाडी. त्यात पण पैसे जे ते आपल्या प्रेक्षकांसाठी निगोशिएबल राहतील थोडेफार ऑन टेबल. जेव्हा आपण तुम्ही याल गाडी पाहिला व्यवहाराला, जेव्हा आपण बसू समोरासमोर, तेव्हा नक्कीच तुमचा मान सन्मान ठेवून तुम्हाला बेस्ट किमतीमध्ये आपण गाडी देणार आहे. बाकी या दोन गाड्या आहेत CNG मध्ये आपल्याकडे ऑप्शन. सहसा कसं कमर्शियल या लाईनमध्ये या गाड्या अशा भेटत नाहीत बघायला, दोस्त कमी भेटतात CNG मध्ये, पिकअप पण CNG मध्ये सहसा भेटत नाही सेकंड हँड मार्केटमध्ये. आपल्या जय बालाजी मोटर्सवर अवेलेबल आहे मित्रांनो. लवकरात लवकर पाहिजे असेल तुम्हाला CNG गाडी, सिटीमध्ये तुमचं रनिंग असेल, रनिंग जास्त असेल, मायलेज जास्त पाहिजे असेल तर बिंदास्त तुम्ही जय बालाजी मोटर्सला भेट द्या.
चला मी तुम्हाला पुढची अजून एक पिकअप दाखवतो. आजचा व्हिडिओ जो तो मिक्स सेगमेंटमध्ये राहणार आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला एक दोस्त दाखवली, एक पिकअप दाखवला, अजून एक पिकअप दाखवतो, बघून घ्या तुम्ही. पिकअप अजून भरपूर आहेत आपल्याकडे. पिकअप तुम्हाला पाहिजे तो पिकअप इथं भेटेल, पाहिजे तो दोस्त, दोस्तमध्ये बडा दोस्त म्हणा, 4 बोल्टी 5 बोल्टी सगळे दोस्त आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता ही पहिली पिकअप बघून घ्या. MH 16 passing राहणार आहे, अहिल्यानगरचं पासिंग आहे गाडीचं. कंडिशन एक नंबर आहे, मोठी पिकअप असणार आहे, व्हाईट कलरमध्ये बघून घ्या कंडिशन गाडीची. FB model राहील आणि बॉडी बघू शकता, चांगली लाकडी अशी बॉडी बनवलेली आहे, एक नंबर कंडिशनमध्ये असणार आहे आणि गाडीची कंडिशन पण चांगली आहे. चला मी तुम्हाला कॅबिन बी दाखवतो कसं आहे नार, म्हणजे एकदम गाडी आतून भारी आहे एकदम जकास, त्यामुळे कॅबिन दाखवायला काय हरकत नाही गाडीची. बघून घ्या सीट कव्हर वगैरे एक नंबर बनवलेले आहेत. बाळू मामाची पुण्य आहे. एक नंबर गाडी, एक नंबर. टेप बीप आहे, गाणे बिणे ऐकायला मस्तपैकी, फुल तरकारी. हा मोठी पिकअप आहे 1.3 टन. तर मित्रांनो हिची मी तुम्हाला बॉडी वगैरे दाखवली, फुल लाकड बॉडी आहे, MH 16चं पासिंग राहणार आहे, आतून बी कंडिशन एक नंबर आहे गाडीची. आता प्राइस सांगतो तुम्हाला, मोठी पिकअप आहे 1.3 टनवाली, 2023चं मॉडेल राहील, 50,000 रुपये डिमांड करतोय. ऑन टेबल हिचे पण पैसे निगोशिएबल राहतील. आपल्याकडे सध्या गुढीपाडवा निमित्त खास ऑफर चालू आहे, त्यामुळे लवकरात लवकर या, तुम्हाला एकदम बेस्ट डीलमध्ये गाडी देऊ. आणि मित्रांनो लोन पण जे ते ऑल महाराष्ट्र करून देऊ, गाडीचे पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील, 80% लोन होईल गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जय बालाजी मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, एकदम मोठा दोस्त आहे, एकदम बडा दोस्त, i4 model आहे बघा. MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग राहील, कंडिशन एक नंबर आहे, बिस्किट कलरमध्ये बघू शकता, पाळणा वगैरे ओपन बॉडी राहील, लय उंच मोठी गाडी मित्रांनो ही. आतून कॅबिन वगैरे पण पाहून घ्या, खूप वरती चढायचं म्हणजे एकदम ट्रकमध्ये चढल्या जाते आणि चांगली उंच अशी गाडी आहे मित्रांनो, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी आहे. बडा दोस्त i4 model आहे, ओपन बॉडी राहणार आहे, टायर टप्पे चांगले, पेपर सगळे क्लिअर राहतील. याची प्राइस सांगायची झाली तुम्हाला त्याआधी मॉडेल सांगतो, 2022चं मॉडेल राहील आणि किंमत आपण 8,50,000 रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि गुढीपाडवा निमित्त जे ते ऑफर पण चालू आहे आपल्या जय बालाजी मोटर्सला, त्यामुळे लवकरात लवकर पाडवा व्हायच्या आत या गाडी बुक करा, तुम्हाला बेस्ट किमतीमध्ये गाडी देऊ. डिझेल मॉडेल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जय बालाजी मोटर्सला भेट द्या. मित्रांनो अजून एक दोस्त आहे आपल्याकडे आणि खास ऑफरमध्ये, त्यामुळे दाखवतोय तुम्हाला. MH 11चं पासिंग राहील, सातारची गाडी, कंडिशन एक नंबर आहे, बघू शकता दोस्त. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो हे जे बॉडी बघून घ्या तुम्ही, पॅक बॉडी राहणार आहे. दोस्त गाड्यांना जे पॅक बॉडी असतात त्यांना चांगली अशी डिमांड असते. तुम्ही एखाद्या कुरिअर कंपनीला वगैरे लावू शकता गाडी, चांगलं असं महिन्याला तुम्हाला जे ते चांगलं पॅकेज भेटत राहील. टायर टप्पे बी चांगले आहेत गाडीचे, कंडिशन बी चांगली आहे आतून गाडीची.
मी तुम्हाला डिटेल काय सांगतो. दोस्त असणार आहे मित्रांनो, पॅक बॉडीमधून आहे. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. MH 11चं पासिंग राहील, सातारचं पासिंग आहे. मॉडेल जर पाहिलं तर 2022चं मॉडेल आहे. तर आपण मित्रांनो 7 लाख रुपये सांगतो, पण खास गुढीपाडवा निमित्त जे ते ऑफर आहे आपल्याकडे 6,70,000मध्ये आपल्याला द्यायचं आहे गाडी. लवकरात लवकर तुम्हाला चांगल्या बेस्ट डीलमध्ये गाडी भेटते आणि महत्त्वाचं म्हणजे लोन पण जे ते अवेलेबल आहे गाडीवर. ऑल महाराष्ट्र लोन करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जय बालाजी मोटर्सला भेट द्या. मित्रांनो, पुढची गाडी बघू शकता तुम्ही, एकदम मोस्ट डिमांडिंग गाडी आहे. सेकंड हँड मार्केटमध्ये या गाडीला खूप असते डिमांड, आम्हाला कमेंट पण असतात. सुप्रो दाखवा बेस्ट कंडिशनमध्ये. तर बघू शकता तुम्ही, जय बालाजी मोटर्सवर अवेलेबल आहे व्हाईट कलरमध्ये महिंद्रा सुप्रो. कंडिशन एकदम बेस्ट, व्हाईट कलरमध्ये असणारे, ओपन बॉडी राहील. ताडपत्रीने तुम्ही तिथे करबर वगैरे करू शकता. बाकी बघून घ्या, पाळणा वगैरे, टायर टप्पे चांगले आहेत, आतून कंडिशन बी भारी आहे, एकदम नवी कोरी गाडी आहे मित्रांनो. गाडी असणार आहे. आता तुम्हाला डिटेल काय सांगतो. 2024चं मॉडेल आहे मित्रांनो. किंमत आपण 5,75,000 रुपये डिमांड करतोय, पण सध्या जय बालाजी मोटर्सवर पाडवा निमित्त गुढीपाडवा सण येतोय मित्रांनो आपला, रविवारी आहे, त्यामुळे त्याच्या आधी आपल्याला गाडी द्यायची आहे आणि एकदम बेस्ट डील ठेवलेली आहे आपण. फक्त आणि फक्त 5,40,000 रुपये द्यायची गाडी. 5,40,000 रुपयेमध्ये जी ती किंमत कोट केलेली गाडीची. कंडिशन एक नंबर आहे, टायर टप्पे चांगले आहेत गाडीचे, पेपर क्लिअर आहेत गाडीचे. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जय बालाजी मोटर्सला भेट द्या. मित्रांनो, पुढची शेवटची गाडी बघू शकता. टाटा एस असणार आहे, HT model, condition एक नंबर आहे आणि लेटेस्ट गाडी असणार आहे. HT model कंपनीने मध्ये बंद केलं होतं, त्यानंतर परत रिलॉन्च केलं, तर हे ते वाला मॉडेल आहे आपल्याकडे मित्रांनो. MH 12च पासिंग राहील, MH 12 पुणेच पासिंग, बिस्किट कलरमध्ये, कंडिशन एक नंबर आहे. टायर टप्पे पण चांगले आहेत गाडीचे, बघून घ्या, पाळणा वगैरे, ओपन बॉडी राहील. आतून कंडिशन पण चांगली आहे गाडीची, सीटं वगैरे चांगले, डॅशबोर्ड बी चांगला आहे गाडीचा. आता मी तुम्हाला डिटेल काय सांगतो. 2022चं मॉडेल आहे मित्रांनो. 5,50,000 रुपये डिमांड करतो आपण, पण स्पेशल ऑफर आहे खास आपल्या प्रेक्षकांसाठी, यूट्यूबवाले आपल्या फॅमिलीसाठी. जय बालाजी मोटर्स यांनी या गाडीची किंमत 5,15,000 रुपये ठेवलेली आहे. तुम्हाला तिथं कागदावर जर पाहिलं तुम्ही तर 5,50,000 लिहिलेले आहेत. आपल्या प्रेक्षकांसाठी 5,15,000 रुपयामध्ये डिमांड कर, 5,15,000 रुपयामध्ये गाडी द्यायची आहे, तेवढी आपण डिमांड करतोय. आणि ऑल महाराष्ट्र लोन होईल. पेपर सगळ्या क्लिअर आहेत गाडीचे. आजच्या व्हिडिओत जेवढ्या पण गाड्या दाखवल्यात सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील मित्रांनो. सर्व गाड्यांवरती ऑफर सध्या सुरू आहे. गुढीपाडवा सण येणार आहे मित्रांनो, त्यामुळे चांगल्या अशा ऑफर आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या कमर्शियल गाडी पाहिजे असेल तर कमी किमतीमध्ये आणि बेस्ट डीलमध्ये तुम्हाला जय बालाजी मोटर्सवर भेटेल. अधिक माहितीसाठी त्यांचा पत्ता वगैरे जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन खोला, गुगल मॅपची लिंक टाकलेली, फोन नंबर आहेत, बिंदास कॉन्टॅक्ट करून तुम्ही जय बालाजी मोटर्सला भेट द्या. धन्यवाद.